की आता एक व्हायरस झाला, पुढे अजून दुसरे येणार आहे. तुम्ही घाबरतच लागणार. मिठाईच्या दुकानामधला उंदीर घाबरत घाबरत खातो, एखादा फटका तर नाही पडणार. तसं आज आमचं झालेलं आहे. आमच्याकडे पैसे भरपूर, डॉक्टर भरपूर आहे, मेडिक्लेम चांगला आहे, सल्ले देणारे सगळे, तरी आम्ही घाबरत घाबरत जगतो. काही झालं तर काही होणार नाहीये. बस वेळच्या वेळी सफाई करायला वेळ द्यायचा आहे आपल्याला. Allopathy, homeopathy, Ayurvedic, naturopathy, yoga, Zumba, cycling, swimming सगळं काही करून होतं, रिझल्ट मिळत नाही, त्रास आमचा जात नाही. मग आम्ही काय करतो? नवसाया, जादूटोणा, काळा जादू, गंडादोरा याच्या मागे लागतो. आणि ते सगळं झालं, बाहेरचं सगळं आवरलं, बाहेरचं झालंय म्हणून मोकळे. आणि त्याच्यानंतर मग रिझल्ट नाही मिळाला का शेवटी आपण म्हणतो देवाची इच्छा, मागच्या जन्मात ते महापुरुषांना नाही चुकलं, मग आपले तत्वज्ञानाच्या भाषेत तर आम्ही कुठं, मग आपण अगतिक होतो. अरे रस्ता आहे.